जामखेड तालुक्यातील धानोरा वंजारवाडी येथील सारिका भिसे त्यांच्या स्वमालकीचं शेत या जमिनीमध्ये भावकीतील काही जणांनी बेकायदा नांगरट करून त्यातील लिंबोणीच्या झाडाचं मोठं नुकसान केलं, अशी तक्रार सारिका भिसे यांनी जामखेड पोलिसांकडे करत झालेल्या प्रकाराची योग्य चौकशी करून न्याय द्यावी अशी भिसे कुटुंबियाकडनं मागणी करण्यात आली आहे.
जामखेड तालुक्यातील धानोरा वंजारवाडी येथील गंगाराम श्रीपती भिसे हे शेतकरी आपली पत्नी अंजना आणि मुलगा सोमीनाथ भिसे, सून सारिका आणि नातवंडे श्रीकांत दत्ता यांच्यासोबत एकत्रित कुटुंबात राहत असून त्यांचा मुलगा सोमीनाथ हा पुणे या ठिकाणी व्यवसायासाठी आहे. दिनांक 27 मे रोजी सायंकाळच्या सुमारास गंगाराम भिसे यांच्या सुनबाई सारिका भिसे यांच्या नावे असलेल्या गट नंबर 101 मधील 57 गुंठे जमीन क्षेत्रात भावकीतील 3 ते 4 जणांनी बेकायदा नांगरट करत शेतात असलेले लिंबाचे झाड तसेच शेतातून केलेल्या पाईपलाईन ड्रीप पाईपचे नुकसान केले आहे. त्यामुळे गेली 8 दिवस वस्तीला पाणी पुरवठा होत नसल्यामुळे सर्व घरातील व्यक्ती आणि जनावरांस पाणी मिळत नाही. तसेच या घटनेच्या वेळी शेतजमिनीच्या मालकीन सारिका भिसे यांनी संबंधित व्यक्तींना असे का करता याची विचारपूस केली असता त्यांना मारहाण तसेच शिवीगाळ केली असल्याची लेखी तक्रार सारिका भिसे यांनी जामखेड पोलिसांकडे केली असून योग्य न्याय मिळवून द्यावा तसेच नुकसान भरपाई मिळावी तसेच वरील सर्व बाब बेकायदेशीर असून सर्व संबंधितांवर कारवाई व्हावी आणि न्याय मिळावा अशी सर्व भिसे कुटुंबियांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे.
या ठिकाणी दिनांक 27 मे रोजी आपण जी उभे आहोत ही शेत जमीन आहे सारिका गौरीराम भिसे यांची. या शेत जमिनीमध्ये दिनांक 27 मेच्या सायंकाळी 5च्या दरम्यान आपण बघू शकता, तुमचा कॅमेरामॅन तुम्हाला दाखवत की ही जी सारिकाची स्वकष्टार्जित जमीन बेकायदा पद्धतीनं या ठिकाणी त्यांच्याच भावकीतील सुरेश भरत भिसे, ज्ञानेश्वर भरत भिसे, त्याचप्रमाणे भरत स्वतः भिसे आणि बापू रामदास भिसे या माणसांनी कुठलीही पूर्व परवानगी न घेता बेकायदेशीररित्या ही जी नांगरट केली. आपण बघू शकता की या बाजूला लिंबुणीचे काही फळझाड आहेत आणि या क्षेत्राला असणाऱ्या या क्षेत्रातील कमीत कमी झाडंही त्या नांगरटीत गेलेली आहेत. त्याच पद्धतीने पाईप असेल आणि अंतर्गतून गेलेली पाईपलाईन असेल, हे सगळ्यांचं नुकसान केलं. यानंतर सारिका या ठिकाणी होते, सारिकाला दमदाटी केली, त्याच पद्धतीनं जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. संबंधित आरोपीच्या विरोधात या कुटुंबाच्या वतीने जामखेड पोलिसात तक्रारही नोंदवण्यात आली. तर पाहूया या संदर्भात खरी कैफियत काय आहे. आपल्यासोबत या ठिकाणी सर्वच विषय कुटुंबीय आहे, जे फिर्यादी सारिका ताईही आपल्यासोबत आहे. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. जमीन कोणाची?
ही जमीन माझी आहे.
हां, बरं.
सारिका गवळीराम भिसे.
हां.
आणि मग बापू भिसेनी हाणायची धमकी दिली, काठी दोन काठ्या मारल्या.
हां, बरं, तुम्हाला?
हो.
हं, हं.
आणि भरत भिसे, रामदास रामदास भरत भिसे श्रीपती, त्यांनी शिव्यागाळ केली, तो इथं यायचं नाही, नाही तर जीव मारेल, अशी अशी धमकी दिली.
हं. हं, हं, हं. बरं, बघ. मग काय केलं तुम्ही?
मग मी त्यांना घाबरून घरी गेले.
हां,
मग सासूला सांगितलं आणि मग मी माझे मालक आणि सासरा खाजगी कामासाठी गेले होते जामखेडला.
हां, हां,
मग त्यांना फोन केला.
हां.
मग ते फोन केल्यावर मी म्हणले इथं ये. मग मी एकटी चलत गेले पाटोदेवत, तिथून वाहनाने गेले, मग केस नोंदवली.
हं. काय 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 तुमचं आता तुमची काय मागणी आहे आता?
आमची मागणी,
हां.
आम्हाला ह्यांच्यापासून भीती आहे, आम्हाला ह्यांच्यापासून न्याय मिळावा अशी आम्ही तक्रार केलेली आहे.
सोबत कुणी नव्हतं, काय नव्हतं, तरी मग मी म्हणलं की जात चलत चलत, आणि मग चलत गेली पाठवा पतवर. मग तिथं गेलं की मग तिथं वाटाचा वाटसर आला, त्याच्यावर गेली ती, मग ती जामखेडला गेली. मग फिर्याद दिली, पण फिर्यादीवाल्याने काय दखलच घेतली नाही आमची. आणि मग मी लेकरं दोन होते बारकुली, ते घरात बसले. आणि मग काय करायचं, तिथवर कसं जायचं मी तरी एकटीने. मग इथंच रडत पडत बसले. 100 झाडं काढली आमच्या नावावर असून त्यांनी ही केलं, आमच्यावर अन्याय केला. हा, मग काय करायचं बरं, तरी पोलीस दखलच घ्या ना, 8 दिवस झालं.
काय सांगणार पोलिसाला, काय करायचं?
म्हणूनच म्हणलं पोलिसाला आता काय सांगावं आम्ही तरी येऊन. त्यांनी तिकडली तिकडंच गार केलं, आमच्या पतवर येऊनच द्याय नाही तर. आणि इतके 100 झाडं म्हणतात की 2 महिन्यातच फळाला कसे काय आले आणि काय झाले.
आता काय मागणी तुमची, आता काय मागणी?
आता मागणी आमची नुसती एवढी, आमची भरपाई द्यावा आणि पोलिसांनी दखल घ्यावा. आमच्या लेकराला कुटुंबाला काय करू नाही.
माझी आई रानातून घरी आली रडत. माझी आजी आणि मी घरी होतो तेव्हा आम्ही आजी आणि मी रडत बसलो घरी. आम्हाला आरोपी सुरेश भिसे, ज्ञानेश्वर भिसे, भरत भिसे आणि बापू भिसे यांनी धमकी दिली म्हणून आम्ही घरात लपून बसलो. आम्हाला हे खूप त्रास देतात. पोलीस शासनाला ही विनंती आहे की आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
आमचे बाबा आम्ही एकत्र फणात जमीन घेतली आणि आपली आपली वाटप करून घेतली आणि वाटप करून घेतल्यानंतर आमची जमिनीत आम्ही मशागत करून चांगल्या व्यवस्थित फणाने जमीन झाडे लावून 100 झाडं त्यातले आमचे कचा कचा तोडून आमच्या सोनबाई गेल्या तर त्यांना हाणून मारून आणि घरी जाऊन धमकी दिली.
कुणी?
आपल्या आमच्या भावाने. आणि आमच्या भावाने धमकी दिली. परत म्हणले जर तुम्ही केस ह्याला दिली, पोलीस स्टेशनला दिली तर तुमचे तुकडे तुकडे करू असं आम्हाला त्यांनी धमक दिला. असे आमची दक्षता पोलीस स्टेशननी घ्यावा, आपली एवढीच नम्र विनंती आहे.
तक्रार घेतली ना पोलिसांनी?
तक्रार घेतली तुम्ही, पण तक्रार देऊन आल्यावर सुद्धा आम्हाला धमकी देते, तर ही ह्यांची धमकी काय बंद होत नाही.
काय मागणी आहे आता तुमची?
आमची मागणी काय आहे की बाबा आम्हाला पोलीस संरक्षणनी एवढी आमची दखल घ्यावा आणि आमचा जीवाचा जीव बचवावा, एवढीच आमची विनंती आहे.
ही जमीन आमची पूर्वीपासून वडिलांची असून खरेदीची घेतलेली असून ते आता आम्हाला दमदाटी करीत आहेत. ती वडिलांनी मंडळीच्या नावावर करून दिली आहे, तरी आम्हाला दमदाटी ह्याच्यामध्ये करून मंडळीला धक्काबुक्की करून आम्ही काही कामानिमित्त जामखेडला गेलेलो होतो. मागं ह्यो कार्यक्रम सगळा उद्ध्वस्त झाला. 100 झाड लिंबूचे झाड काढून टाकले, काढून जाळून बी टाकले ती. ह्याची आमची काळजी पोलीस शासनाने आम्हाला ह्याच्यापासून न्याय द्यावा, न्याय मिळाला पाहिजे.
ह्या वाटणीमध्ये वहिनीच्या नावावर वडिलांनी खरेदी करून चतुर्सीमा टाकून दिलेली आहे. तरी पण आम्हाला वेळोवेळी धमक्या देतात, ही वाटणी तुमची नाही आमचीच आहे. चतुर्सीमा टाकून तरी रजिस्टर खरेदी वडिलांनी करून दिली आहे. तरी पण आता आमची एकच शासनाला मागणी आहे, आमचे 100 झाड लिंबुनीचं पूर्ण उद्ध्वस्त 3 वर्षाचं केलेलं आहे, तरी त्याची भरपाई मिळवून द्यावी हीच नम्र विनंती.
आता काय मागणी?
पोलीस प्रशासनाने ह्याची सखोल चौकशी करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा हीच नम्र होती.
आत्ताच गंगाराम श्रीपती भिसे या कुटुंबियाची ही एक अवस्था आणि त्यांच्या जी कैफियत आहे ती ऐकलेली आहे. निश्चितच हे गंगाराम भिसेंचं कुटुंब या ठिकाणी स्वकष्टार्जित शेती करून उदरनिर्वाह करून त्यांची 2 मुलं, एक मुलगा पुण्याला, एक मुलगा आणि सून इथं आहे, राहत असताना काहीच कारण नसताना जर भावकीतील या माणसाकडून त्यांना त्रास होत असेल तर निश्चितच याची दखल कुठेतरी पोलीस प्रशासनाने घेणं गरजेचं आहे. आज लहान मुलांपासून वृद्ध आईपासून सर्वांनीच आपल्या दुःखाच्या भावना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. निश्चित पोलीस योग्य दिशेने जातील, तक्रारदाराची तक्रार असल्याप्रमाणे त्याचा न्याय मिळवून देतील आणि समोरच्या बेकायदेशीर मंडळीला निश्चितच शासन करतील अशी एक आपण अपेक्षा धरणं उचितच ठरत आहे. कॅमेरामन ऋषिकेश कोचेकरचा प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Jamkhed, Ahilyanagar.